आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
जिल्हा परिषद शाळा तडवळे येथे आषाढी एकादशी निमित्त औचित्य साधत आनंददायी शिक्षणवारी दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी दिंडीची सुरुवात ग्रंथपूजन तसेच विठ्ठलमूर्ती पूजनाने झाली. ढोल, ताशे, टाळ, अभंग, विठुनामाचा गजर करत बालचमूंनी गावात ज्योतिबा मंदिरासमोर सर्व विद्यार्थ्यांनी विठुनामाचा गजर करत रिंगण केले. विठ्ठल गीतावर फेर धरत नृत्य सादरीकरण केले. यावेळी गावातून विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, राधा राधा ही गीते म्हणत पारंपरिक वेशात दिंडी काढण्यात आली. दिंडीचे गावातील लोकांनी उत्स्फूर्तपणे स्वागत केले. वारकऱ्यांसाठी खाऊचे वाटप करण्यात आले. वारकरी दिंडीमध्ये शाळेचे मुख्याध्यापक शिवाजी पाटील, शिक्षक मोहन पवार, शिक्षिका गौरी गायकवाड व सर्व विद्यार्थी सहभागी झाले होते.
संत ज्ञानेश्वर शिक्षण संस्था इस्लामपूरचे संस्थापक अध्यक्ष, माजी मंत्री व ज्येष्ठ नेते माननीय डॉक्टर अण्णासाहेब डांगे आप्पा यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक सचिव, कार्यकारी संचालक, प्राचार्य, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, Annasaheb Dange college of D pharmacy Ashta व Annasaheb Dange college of B pharmacy Ashta.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.